या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.
सर, लोकसभामुळे अ, जो जनक्षोभ होता की पन्नास वर्ष अ, पासून वाईन शॉपचे लायसन दिलेले गेलेले नव्हते. सध्या महसूल वाढ करण्याच्या उद्देशानं त्याची बंदी उठवली जाणार असून तीनशे अठ्ठावीस वाईन शॉपला परवानगी देण्यात येणार आहे. बारामतीमध्ये मद्यसाठे अ, मद्याचा निर्मितीचा मोठा कारखाना अजित पवार यांच्या संबंधितच आहे. त्यातूनच त्यांच्याच अध्यक्षतेखाली एक समिती नेमणी म्हणजे व्यावसायिक हितसंबंध जपण्यासाठी हे निर्णय घेतला असा होता.
असं आहे ना की ही पॉलिसी आहे उत्पन्न वाढवण्यासाठी. वेगवेगळ्या ज्या पॉलिसीज ज्या आहेत सर्वसंमतीने घेतात. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शासनाचा खर्च वाढतो आहे. अजून वेगवेगळ्या लोकांचे, शेतकऱ्यांचे, यांचे त्यांचे सगळे पैसे द्यायचे आहेत. आता शासन हा पैसा जो आहे तुमच्या टॅक्समधूनच गोळा करतं ना, आणि मागच्या वर्षापासून हा जो खर्च वाढलेला आहे त्याला जर त्याची जर म्हणून ते हातमिळवणी करायची असेल तर कुठून तरी टॅक्स वाढवावे लागतील, तरच ते पैसे येतील. आणि ते पैसे आले तरच मागचे जे काही मग लाडकी बहीण योजना असेल किंवा मग शिवभोजन असेल किंवा मग सारथी, बार्टी, महाज्योती या सगळ्यांना जे आहे विद्यार्थ्यांना पैसे द्यायचे असतील, शेतकऱ्यांना पैसे द्यायचे असतील, हे सगळे जे आहेत कधी येतील? खर्च तर हा होतो आहे, तर इन्कम तर वाढलं पाहिजे. त्या दृष्टीने जर सगळ्यांनी मिळून जर निर्णय घेतला असेल, अर्थात अजित दादा त्या खात्याचे मंत्री आहेत आणि त्या खात्याचा कारभारच जो आहे हा टॅक्स जास्तीत जास्त गोळा करणं आणि लोकांना खर्चायला देणे ते पैसे, त्याप्रमाणे ते अध्यक्ष होणं हे स्वाभाविक आहे. पण तिथे सर्व पक्ष म्हणजे इतर पक्षाचे सुद्धा लोक आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र त्यांनी मेळावा घेतला, यामुळे शिंदेच्या शिवसेनेत चलबिचल झाली. शिंदेंनी आत्ताच दोन दिवसापूर्वी अ, दिल्ली वारी केली. काय सांगाल, किती कोटी केली असेल?
असं आहे, कोणाचा लोकसंग्रह वाढला आणि कोणाचा कमी झाला याचं बॅरोमीटर जे आहे मोजमाप ती निवडणूक आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये कम कळेल ना खरोखरच कोण पुढे जात आहे कोण मागे राहत आहे.
राजीनामा दिला ते पक्षात खुश आहे असं मला वाटत नाही, गिरीश महाजनांनी वक्तव्य केलंय. पक्ष सोडण्यासंदर्भात जयंत पाटलांची त्यांची काही चर्चा झाली नाही, मात्र काय बदल होतो एक कालांतराने बघू आणि अशा चर्चा पण आल्या आहेत की जयंत पाटील भाजपच्या वाटेवर आहेत.
असं आहे ना, आता भाजपसुद्धा जे आहे त्यांच्या नियमाप्रमाणे वर्ष दोन वर्षानंतर जे आहे हे अध्यक्ष वगैरे बदलणं वगैरे, अगदी नड्डा साहेबांना सुद्धा बदलण्याच्या बाबतीमध्ये आपण ऐकतोय, एक ठराविक एक वेळ झाला. तसं प्रत्येक पक्षाचं आहे ना, वेगवेगळ्या लोकांना संधी देत असतात. आता जयंत पाटील सुद्धा म्हणतात की मला तर सात वर्ष झाले तर इतरांना आपण संधी देऊया, म्हणून त्यांनी जी आहे ती जागा खाली केली असेल.
बहिणींना पैसे दिले गेले. त्याचप्रमाणे लाडक्या भावांसाठी योजना सुरू केली होती, मात्र त्यांना अद्यापही पैसे मिळाले नाही, त्यांचे अनुदान सुद्धा त्यांना मिळाले नाही.
मिळेल ना. असं आहे की ज्या वेळेला एखादा मोठा खर्च आपल्या घरामध्ये वाढतो त्या नेहमीचे जे आपले इतर खर्च जे आहेत ते आपण थोडंसं मागे पुढे मागे पुढे करतो, सगळ्यांना पैसे मिळणार. आणि लाडक्या बहिणींचे पैसेसुद्धा लाडक्या भावांच्या घरातही एका अर्थाने गेलेत की नाही. आता आमच्या बहिणी सगळे पैसे घेऊन बाहेर उडून तर नाही टाकत, त्या बिचाऱ्या घरामध्येच वापरणार ना, असं काय करताय?
साहेब, तुम्ही आता असं म्हणताय की या योजनाचा खर्च मागे पुढे झाला, मग कुठेतरी लाडक्या बहिणी योजनेचा तिजोरीवर भार पडला.
शंभर टक्के ते लपवायचं काय? अहो चव्वेचाळीस एक दोन हजार कोटी रुपये की पाचशे कोटी रुपये बाजूला झाले आणि एकाच वेळेला झाले तर ठीक आहे. दरवर्षी सर चव्वेचाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर बाजूला काढायचे असतील आणि या नवीन योजनेसाठी तर इतर खर्चांवर जे आहे ताण येणारच आहे. तुमच्या घरामध्ये सुद्धा जर तुमचं एक विशिष्ट उत्पन्न आहे का तीस हजार का चाळीस हजार रुपये आणि एकदम वीस हजाराचा काय दुसरा एक फटका बसला, काय आजारपणाचा आहे, लग्नाचा आहे, शिक्षणाचा आहे, काय असेल, तर आपण इतर खर्चाच्या बाबतीमध्ये मागे पुढे करतोच ना.
सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभा खासदारकी मिळाली.
हां,
उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेची खासदारकी मिळाली.
चांगली गोष्ट आहे ना, अभिनंदन त्यांचं मनापासून. त्यासाठी जे त्यांनी आपलं संपूर्ण कौशल्य जे आहे वकिलीचं पणाला लावलेलं आहे. कसाबसारखी केस असेल किंवा दुसरी कुठली केस असेल ती पूर्णपणे अतिशय यशस्वीरित्या ते लढले आहे. आणि ज्या ज्या वेळेला असे काही प्रकार घडतात खुणाचे, याचे त्याचे अत्याचार, तेव्हा पब्लिकमधून डिमांड येते की आम्हाला हे वकील पाहिजे. एवढा विश्वास त्यांनी निर्माण केलेला आहे जनतेमध्ये.
साहेब, आपण आता असं बोललो की पब्लिकमधून डिमांड होती, संतोष देशमुख प्रकरणाचा निकाल जो काही खटला आहे ते त्याच्यामध्ये आहे, तर याच्यावरती परिणाम होईल.
कोण संतोष देशमुख?
जे बीडमध्ये जे हत्या घडली होती
हां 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 बीडचे.
बीड हत्याकांड, सरपंच हत्याकांड.
काय झालं त्याचं?
तर त्याचे वकील म्हणून त्यांची नियुक्ती केलेली होती, त्याचा काही परिणाम होईल का जर कधी ते खासदार झाले?
अरे अनेक लोक जे आहेत खासदार होतात पण त्यांच्या वकील चालूच असतात ना.
त्यांचे उद्योगधंदे चालूच असतात. अनेक सिने स्टार तिकडे गेलेले आहेत, सिनेमामध्ये काम करतच असतात. राम जेठमलानीसारखे मोठे मोठे वकील तिथे जातात. बाहेर जे आहेत ते वकिली करतच होते. त्यांच्या वकिलाला कुठलाही बाध नाही.
सर, अ, ज्यावेळेस अ, निवडणुकांच्या आधी राज्यसभेवर जाण्यास इच्छुक होता किंवा आपल्याला बोलणं झालं, मात्र आपल्यासारख्या सिनियर नेत्याला अ, ते दिलं नाही गेलं.
आता शिळ्याकडेला ऊत आणण्यासाठी काय कारण आहे का तुम्हाला? हा, तर तुमची इच्छा आहे, मी बघतो. लोक म्हणाले जर येवल्याचे किंवा जावा तर जाऊ, जरा विचारून पाहतो सगळ्यांना.
दोन्ही ठाकरेंच्या युतीबाबत सामनाच्या रोखठोकमध्ये एक लेख देण्यात आला आहे. दोन ठाकरेंची युती म्हणे होणे गरजेचे, सामनाच्या रोखठोकमधील ही भाष्य आहे. सामनाच्या रोखठोक मधून सत्ताधारी युती घडू नये म्हणून प्रयत्न करतील असा टोला लगावण्यात आला आहे.
ठीक आहे, हा जर तरचा प्रश्न आहे पुढे.
The Raymond shop Yeola big monsoon sale. Raymond व इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्रँडेड कंपनीचे तीन शर्ट व एक पॅन्ट फक्त बाराशे रुपये. शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्लेजर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामा पन्नास टक्के डिस्काउंट. ग्राहकांच्या आग्रहास्तव पुन्हा सुरू झाला आहे लिनन फेस्टिवल. लिननच्या सर्व प्रकारच्या कपड्यांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियमवाटी लागू. आजच भेट द्या. ठिकाण the Raymond shop, Kapse Paithani शेजारी, येवला.